Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आत्तापर्यंत जेवढ्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना खूप मनापासून धन्यवाद. आणि जे कोणी व्हिडिओ बघतात, लाईक करतात, त्यांना तर खूप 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 सारं प्रेम. तर आजचा ब्लॉग असा आहे की तर मी तुमच्यासाठी बनवून घेऊन येत आहे अंडा बिर्याणी. <laughs> सो फर्स्ट टाईम मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. सो चलो ट्राय करूया म्हटलं. मी आता बनवते तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया की मी कशी बनवते. आणि मुलांनाही, Daksh is not good हा. तर मुलांनाही म्हणजे इच्छा झाली होती की मम्मा बनव अंडा बिर्याणी. सो चलो आता आपण बनवूयात. आणि मी काय काय म्हणजे कसं करणार आहे, काय करणार आहे वगैरे ते मी सगळं तुम्हाला दाखवते. तर let's go. तर चलो गाईज, मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मी अंडा रेसिपी आणि ते पण इंद्रायणी तांदूळची बनवली होती. तर सगळ्यात प्रथम मी घेतलं होतं इकडे टमॅटो एक चिरून, त्यानंतर कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट घेतली थोडीशी आणि मला लागेल तशी मी टाकणार आहे. आणि 2 मिरच्या घेतल्यात कट करून आणि कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता आणि इकडे 4 अंडी घेतलेली आहेत मी की जे मला अंडा राईससाठी लागणार होते. सो अशा प्रकारे मी इकडे एकीकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापते. तर तेल तापल्यानंतर मी त्यामध्ये टाकली होती जिरी आणि मोहरी. ते मस्त तडतडून दिल्यानंतर त्यामध्ये मी टाकली होते मिरची आणि कढीपत्ता. असं तुम्ही बघू शकता पुढे मी तुम्हाला रेसिपी दाखवलेलीच आहे. इतकी कुकिंगमध्ये मी एक्सपर्ट नाही आहे, पण मी माझ्या घरच्यांसाठी खूप खूप छान छान माझ्या पद्धतीने आणि मी केलेलं त्यांना आवडतं. सो बाकीच्यांचं मला माहीत नाही. तर अशाच प्रकारे मी जे घरी बनवते अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवते इन शॉर्ट. सो अशा प्रकारे मग त्याच्यानंतर मी त्यामध्ये टाकली आलं लसूण पेस्ट आणि ती पण अशी थोडीच टाकली आहे की म्हणजे जसं तुम्हाला राईस असेल किंवा तुमच्या ह्याच्याने टाका तुम्ही अंदाजाने. सो त्याच्यानंतर मी ते परतून घेतलं आणि त्यानंतर मी त्यामध्ये केला आहे कांदा ॲड. आणि कांदा ॲड केल्यानंतर उभा कांदा चिरल्यावर खूप छान वाटतं दिसायला पण. सो उभा कांदा ॲड चिरला आणि त्यामध्ये टाकला आणि तो कांदा परतून घेतला. कांदा जोपर्यंत लालसर कलर येत नाही आहे तोपर्यंत मी त्याला परतत राहिले आणि तो त्याला बघू शकता तुम्ही कांदा आणि असं व्यवस्थित भाजला ना तर भाजीला पण टेस्ट पण छान येते आणि दिसतं पण छान. कांदा असा छान लालसर होईपर्यंत मी त्याला भाजला आणि त्यानंतर कांदा तुम्ही बघू शकता लालसर झालेला आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केले जे टोमॅटो कट केलं होतं एक ते. सो मग टमॅटो ॲड केल्यानंतर मी त्या दोघांनाही पण व्यवस्थित मस्त मिक्स करून घेतलं आणि छान परतून घेतलं. आणि परतून घेतल्यानंतर त्यात मी तुम्हाला योग्य पद्धतीने तुम्हाला जे काही मसाले आवडतात ते मी टाकले. तर मी माझी मुलं खाणार होती आज आणि मी सो तिखट बनवलं नाही एवढं, त्यामुळे मी माझे मसाले सांगते मी काय टाकले होते ते. सो मस्त कांदा आणि टमॅटो पण मस्त फ्राय करून घेतला आणि त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलेले मसाले तुम्हाला दाखवते की मी काय ॲड केलं आहे.
बघू शकता इथे तुम्ही मस्त कांदा आणि टोमॅटो हे सगळं मिक्स व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्यानंतर मी ॲड केले त्यामध्ये गोडा मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि आपलं लाल कलरचं तिखट आणि त्यानंतर थोडंसं चिकन मसाला टाकला मी त्यामध्ये आणि थोडासा माझा सिक्रेट मसाला आहे जो की मी मटनसाठी वापरते, तो बाजारात भेटतो आमच्या इथे. सो तो थोडासा यूज केला की कारण टेस्ट त्याने खूप छान येते. सो ते ॲड केले सगळे मसाले आणि व्यवस्थित बघा हा वाला सिक्रेट मसाला येतो माझा. आणि त्यानंतर मग मस्तपैकी फ्राय करून घेतला, थोडासा चिकन मसाला टाकला आणि जास्त तिखटवाले टाकले नाही मी, फक्त कलर येण्यासाठी आणि टेस्ट येण्यासाठी मसाले टाकलेत, कारण की मुलं तिखट स्पायसी खात नाही, मग ते नको म्हणतात खायला वगैरे, त्यापेक्षा मग त्यांच्या चवीनुसार केलं तर एकदम बेस्ट आहे. सो अशा प्रकारे चवीनुसार मीठ मी ॲड केलेलं आहे त्यामध्ये आणि मुलं पण छान वगैरे खातात. सो अशा प्रकारे ते मिक्स करून घेतलं की त्याला तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घेतलेलं आहे मी त्याला. आणि फ्राय केल्यानंतर मी त्यामध्ये काय केलेलं आहे, जे 4 अंडी घेतली होती मी त्यापैकी एक एक करून असे 4 अंडे त्यामध्ये फोडलेले आहेत आणि मस्त ते पण ग्रेव्ही असं मस्त मिक्स करत राहिलेली आहे जोपर्यंत अंडे असे पूर्ण फेटाळून फेटाळून वेगळे होत नाही आहेत. अशा प्रकारे मी भरपूर वेळ मसाला तो भाजून घेतला होता, त्यामुळे इतका वेळ दिसतोय तुम्हाला. मग अंडे फोडल्यानंतर ते असे मस्त फेटाळून घेतलेत त्यामध्ये की जोपर्यंत त्याची भुर्जी म्हणतात ना, अंड्याचा वेगवेगळे वेगवेगळे असे थर जमा होतात, तशा प्रकारे भुर्जी जसे करतो त्याप्रमाणे अंडे मी एकदम त्यात मिक्स करून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर कुकिंगची रेसिपी टाकण्यासाठी मला भरपूर जणांनी हे केलं, पण प्रत्येकाची कुकिंगची पद्धत वेगळी असते. सो मग मला असं वाटलं की यार मी टाकणार आणि प्रत्येकाची वेगळी असते, सो कोणी ना कोणी म्हणणार आहे असं नाही तसं. जे मी माझ्या पद्धतीने केलं ते तुम्हाला आवडेल नाही आवडेल मला माहीत नाही, कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. सो अशा प्रकारे मी ते अंडे 4 फोडून घेतलेले आहेत आणि अंडे फोडल्यानंतर मस्त फेटाळून घेतलेत आणि मस्त भुर्जी तयार केली. त्यानंतर मी जो काही तो भात एका साईडला जो भात शिजवला होता तो थोडासा गार करून घेतला होता मी बराच वेळ, म्हणजे हे प्रोसेस व्हायच्या वेळेस तो गार होत होता. सो तो गार झाल्यानंतर थोडासा मोकळा केला, इंद्रायणी तांदळाचा केला होता. तुम्ही सुट्टा कोलम बिलम साईराम वगैरे घेऊ शकता तांदूळ, पण मला इंद्रायणी आवडतो राईस आम्हाला सगळ्यांना आणि त्यामुळे मी इंद्रायणी तांदळाचाच केला होता. नेक्स्ट टाईम करायची असेल तर मी नक्कीच तुम्हाला कोलम वगैरे किंवा असं सुट्टा भात असो बासमती वगैरे त्या तांदळाचा करून दाखवेल. सो अशा प्रकारे ही ग्रेव्ही बघू शकता तुम्ही. हा कलथा मी चेंज करते इकडे, कारण हा छोटा पडत होता, सॉरी छोटा घेतला कारण त्यांनी मस्त हे जे अंडा फेटाळलेलं होतं ना ते व्यवस्थित निघत होतं. सो मी असं व्यवस्थित केल्यानंतर त्यामध्ये मी तो जो काही इंद्रायणी तांदूळचा भात होता तो मोकळा झाला होता तो ॲड केला आणि मस्त मिक्सअप केलं आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर तुम्ही पुढे स्ट्रक्चर बघू शकता की राईस किती छान दिसतो, इंद्रायणी तांदळाचा अंडा राईस की इतका भारी दिसतोय. आणि मग त्याच्यानंतर कोथिंबीर ॲड केल्यानंतर थोडंसं झाकून ठेवून मी पुन्हा त्याला वाफ दिली थोडा वेळ, की अंड्याचं जे मिक्स अंडं जे हे केलं होतं त्यात मिक्स झालं होतं की त्यात भातामध्ये मुरलं पाहिजे, त्यामुळे थोडं एक 5-10 मिनटं बारीक गॅसवरती मी ठेवून दिलं. आणि त्यानंतर एकीकडे काय केलं, जो 2 बॉईल अंडा घेतले होते आणि ते एकीकडे कट केले मी.
उकडलेले अंडे कट केले आणि ते तव्यावरती मस्त मीठ, मसाला आणि तेल टाकलं आणि थोडंसं गरम होऊन दिलं, म्हणजे कोमटाचा, जास्त गरम पण नाही. आणि त्यावरती ते कट केलेले तुकडे मी टाकले आणि मस्त दोन्ही साईडनी भाजून घेतले. खूप छान वाटत होते ते पण. बघा इंद्रायणी तांदूळ तुम्ही, पूर्ण असं थोडं मोकळा मोकळाच वाटतं. कोणी म्हणणार पण नाही इंद्रायणी तांदूळ आहे. असं गिचका गिचका असं म्हणजे नाही का झालं नाही त्याचं चिकट चिकट असं, तर मोकळाच झालेला आहे पूर्ण. आणि लेटेस्टचा नवीन तांदूळच या मी म्हणणार, तुम्ही म्हणाल की जुना वगैरे, जुना नाही आहे माझ्याकडे, नवीनच तांदूळ आहे हा इंद्रायणी. आणि सो हे त्याचा मी भात केलेला आहे हा. आणि मस्तपैकी मग ते अंडा राईस रेडी झाला आहे. तर तुम्ही जे बघू शकता कशी टेक्स्चरच खूप छान आले. तर कसं वाटतं वगैरे काय वाटतं नक्की सांगा. आम्ही तर खूप छान वाटलं आणि मुलांचे रिॲक्शन मी पुढे दिलेलंच आहेत तुम्हाला की कसं वाटलं त्यांना काय वगैरे. तर अशा प्रकारे मी बनवला होता अंडा राईस. तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की काही चुकलं असेल किंवा काय ॲड करायचं राहिलं असेल. मी तर माझ्या पद्धतीने असाच करते. सो आम्ही तिघच असल्यामुळे शॉर्टकट आजचा होता अंडा राईस. तर तुम्हाला म्हटलं दाखवा म्हणून मी केला. तर कशी झाली आहे रेसिपी नक्की सांगा. आणि मस्त नंतर त्यावर कोथिंबीर सर्व केली होती मी. आणि दिसायला बघा किती छान वाटतंय, बघायला पण किती भारी वाटतंय. तर टेस्ट अलगच असेल काहीतरी वेगळी. तर मी थोडा व्हाईट राईस ठेवला होता, कारण पिल्लूला जर तिखट लागलाच इन केस तर तो ॲड करून देण्यासाठी त्याला. तर काहीच फायनली त्याने व्हाईट राईस घेतलाच. इतका तिखट नसताना पण त्याने नाही घेतला, घेतलाच तो. त्याला व्हाईट राईस फार आवडतो छोट्याला. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी रेसिपी रेडी झालेली आहेत. असंच काहीतरी नवीन नवीन अजून काही कंटेंट घेऊन येऊ मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. आणि बऱ्याच जणांनी मला सजेस्ट करतात, कमेंट करतात, छान ब्लॉग असतात वगैरे, आणि हा घेऊन या, तो घेऊन या. आणि पहिली गोष्ट, सेकंड गोष्ट मला हे सांगायची तुम्हाला की मी लव्ह स्टोरी ब्लॉग नक्कीच अपलोड करणार आहे. मला बऱ्याच जणांच्या कमेंट आलेत त्या बाबतीत की लव्ह स्टोरी ॲप अपलोड करा, अपलोड करा. आणि खूप भन्नाट स्टोरी आहे माझी, आणि जे माझ्या जवळचे लोक आहेत की त्यांनाही माहीत नाही की असं घडलं हिच्या लाईफमध्ये. ते मी आतापर्यंत शेअर केलं नाही कोणाला, ते फक्त आमच्या दोघांमध्येच असेल तर होतं. बघा तुम्ही प्लेट मी किती छान सजवली. आणि जे काय मी सांगितलं होतं तुम्हाला अंड्याचं की हे असे, तर अशा प्रकारे मी ते काप कट करून मस्त फ्राय केले होते. कंटिन्यू.
झाले.
तर गाईज फायनली आता आम्ही जेवायला बसलोय. तर कसं झालंय मला सांगाल का तुम्ही दोघं?
अरे मी खाऊन बघतो, थांबा.
टेस्ट कर, थांब.
चांगला. मस्त आहे.
हा, स्पीक लाउडली.
मस्त आहे.
कैसे बना बेटा? Thank you. तर गाईज आता जेवायला बसतीये. तुम्हाला दाखवली मी रेसिपी कशी झाली आहे, काय झाली आहे, तर नक्की मला कमेंट करून सांगा की कशी वाटली, काय वाटली खूप. तर या जेवायला मस्तपैकी अंडा राईस करतोय आम्ही. नका येऊ देत का? काय जास्त खातील का ते लोक? गाईज हर्ष म्हणतोय नका येऊ देत, जास्त खातील. हो ना बेटा? तर असं काही नाही, या मस्त जेवायला अंडा राईस. आणि नेक्स्ट रेसिपी कुठली दाखवू सांगा, तर नक्की दाखवेल मी नेक्स्ट रेसिपी. चलो या जेवायला. आणि अजूनही चाय 2 मिनटं अजून आपण
बाय बाय.
तर अजूनही कोणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. प्लस नोटिफिकेशन येत जाईल मी कुठलाही व्हिडिओ अपलोड केला तरी. सो अशा प्रकारे अजूनही कोणी चॅनलला आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. So enjoy the life and bye bye. Keep watching. Thank you for watching.
मग सायकल खायला नाही देणार.
Awesome. खरंच खूप छान झालं.
नाही.
त्याबरोबर शेजवान चटणी एक नंबर. या जेवायला.